28 नोव्हेंबर रात्रीच्या जेवणानंतरचा जो आपण शतपावलांचा video बनवतोय त्याचा 10 मिनिटाचा टायमर लावतोय, सुरुवात केलेली आहे. ह्या शतपावलामध्ये दररोज नवीन काहीतरी मुद्दा, जेणेकरून वजन कमी करण्यासाठी आणि पोट कमी करण्यासाठी, fitness चांगला ठेवण्यासाठी विषय मुद्दा सांगितला जातो. नवीन लोकांसाठी पण माहिती असावं. दररोज हा शतपावलांचा video फक्त बघू नका, संपूर्ण कुटुंबाला एकत्र घ्या आणि त्या कुटुंबाबरोबर शतपावली करा, कधी जेवणानंतर, आणि माहिती ऐका. मग तुमचे जे काही शंका आहेत त्या शंका बऱ्यापैकी निघून जातील. पण हे दररोज करायला पाहिजे. आता दररोज मी तुमच्याबरोबर 10 मिनटं मी पण चालतोय, कारण तुम्हाला जर नुसती माहिती सांगितली तर तुम्ही ऐकणार, सगळ्यांना समजतं पण कोण करत नाही, म्हणून तुमच्यासोबत मी चालत असतोय, शतपावली करत असतोय. शतपावली का करायची? कारण आपल्या 24 तासातल्या किमान 8 तास तर आपल्या झोपेतच जातात. 8 तास झोपेतच जातात, राहिलेल्या तासामध्ये बसून किती वेळ जातो तेच कळत नाही. मग त्या हालचाली किती कमीत कमी होतात, त्याच्यासाठी जेवण झालं पण किमान शतपावलाच्या निमित्तानं कुटुंबाबरोबर एकत्र वेळ देऊया. आणि नुसता वेळ देऊन वेळ देण्यासाठी पण नाही, जे खाल्लंय ते फक्त फॅटमध्ये जाऊ नये म्हणून शतपावली करायची आहे. व्यायाम म्हणत नाही, शतपावली. तुम्ही दिवसभरामध्ये जे काय खाताय ते जर बर्नच होत नसेल तर मग तुमचं पोट कमी होणार नाही, fat वाढत राहणार. आणि मग आपण चुकीच्या पद्धतीनं काहीतरी प्रोडक्ट घेतो. प्रोडक्टची काय गरजच काय आपल्याला? आपल्याला पोट भरेल तेवढं खायचं आहे, पण काय खायचं आहे? घरातलं खायचं आहे. चपातीत किती कॅलरीज आहेत? तो 100 कॅलरीज. भाकरीत किती कॅलरीज आहेत? 100 कॅलरीज. अंदाजे 80 ते 120 असतं, पण मी एक दोन्हीचा सेंटर धरला की लहान मोठे असू शकते म्हणून 100 कॅलरीज पकडतोय. 2 भाकरी खाल्ल्या, 2 चपाती खाल्ल्या तरी 200 कॅलरीज झाल्या. मग त्याच्याबरोबर जी भाजी आमटी काय लागणार आहे ती फक्त प्रोटीनयुक्त घ्यायची आहे. प्रोटीनयुक्त, मग त्या प्रोटीनमध्ये रोज सांगतोच, चिकन आलं, मासं आलेत, अंडी आली. अंडी फक्त व्हाईट. पण ह्याच्याबरोबर काय होतं आपलं, आपण रस्सा घेतोय, तो रस्सा कमीत कमी घ्यायचा आहे, कडधान्य घ्यायचे आहेत. आता तुम्हाला जर जास्तच वाटतंय की मला लवकर वेट लॉस करायचा आहे तर ह्याच्यापेक्षा अजून कमी कॅलरीज खायच्या, पण त्याचा साईड इफेक्ट होण्याची शक्यता असते कधी, जसं वय पुढे जाईल तसं. कारण body ला जेवढं वजन आहे तेवढं ग्रॅम दररोज प्रोटीन द्यायला लागतं. तुमचं वजन जर 70 किलो असेल तर 70 ग्रॅम प्रोटीन लागतं म्हणजे लागतं. मग जर आपण वेट लॉसच्या नादात दोन टाईम जेवून पण वेट लॉस होतो असा गैरसमज आहे. बऱ्याच जणांचं वजन वाढतंच उलट, कारण बऱ्याच body ला काय आहे, वारंवार आता मी बोलतोय, शतपावले करतोय, समजा जर मी बसलो असतो आणि बोलतोय तरी पण मला बोलण्यासाठी ऊर्जा पाहिजे ना, मग ती ऊर्जा कुठून वापरणार? आणि आपण जर सवय लावली दोन टाईम खायची, प्रत्येकाच्या वयामानानुसार वेगळा असेल. काही जणांना 2 टाईम खाऊन रिझल्ट येत असेल, तो विषय वेगळा आहे. काही ठिकाणी मी सायन्सनुसार जी काही माहिती असते ते सांगतोय. त्याचं परत तुमच्या आणि शंका येणार की नाही 2 टाईमच 4 टाईम, प्रत्येकाची मतभेद वेगवेगळे असू शकतात, प्रत्येकाचा रिझल्ट वेगवेगळा असू शकतो. आपल्या घरात जर 4-5 लोक असाल तर आपल्या हाताची बोटं, त्याच्यावर असणाऱ्या रेषा एकसारख्या नाहीत. मग diet प्लॅन सगळ्यांना एकसारखा कसा मानवल? त्यामुळे शंका घेऊ नका. ज्याला जो मानवल, ज्याला जो सूट होईल तो आपण फॉलो करत राहायचं. तर ते 2 टाईम जेवण्यापेक्षा मग ते थोडं थोडं, मग प्रोटीन 2 टाईममध्ये आपल्याला जाईल का body ला? जाणार नाही. प्रोटीन म्हणजे काय बाहेरचं विकत आणायचं काय म्हणत नाही मी, घरातलं नवीन लोकांनी पहिल्यांदा बघतात त्यांच्यासाठी सांगतो. प्रोटीन म्हणजे आपल्या आहारातून जे प्रोटीन मिळतं त्याला आपण वारंवार प्रोटीन हा शब्द समजावा म्हणून आहारामध्ये काय असतं ते पण सांगत असतोय. नॉनव्हेजमध्ये चिकन, अंडी, मासं झाले. व्हेजिटेरियनमध्ये सर्व प्रकारची कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी, ताक, दूध, दही. ह्याच्यामध्ये फक्त आपण उलटं करतोय. ताक, दूध, दह्यामध्ये साखर आली हे टाकतोय, ते टाकायचं नाही. बाकीच्या ह्याच्यामध्ये कडधान्य, डाळीच्या ह्याच्यामध्ये कमीत कमी मसाला वापरायचा आहे, तेल कमीत कमी वापरायचं आहे, ह्या गोष्टी पाळायच्या आहेत. फायबर, प्रोटीनबरोबर फायबरचा पण खूप मोठा रोल आहे. कारण तुमचं पोटच साफ होत नसेल तर मग त्या जे काय खाताय त्याचा healthy खाऊन पण उपयोग नाही. चिकनमध्ये प्रोटीन चांगलं आहे म्हणून चिकन खाल्लं, पण त्याला जर फायबर त्याच्यासोबत नाही केलं तर पोट साफ होणार नाही. पोट साफ न झाल्यामुळे बाकीची उष्णता तयार होणार, बाकीच्या व्याधी तयार होणार. मग ह्याच्याकडं पण आपल्याला लक्ष द्यायला पाहिजे. मग आता तुम्ही काय करताय, कसं करताय बघा व्यवस्थित. एकदम तुम्ही भात तर भात सोडताय असं करू नका. भाताबरोबर प्रोटीन द्या, अंडी द्या, कडधान्याची उसळ द्या, डाळ द्या, वरण करा, त्याच्याबरोबर पाहिजे. नाहीतर तुम्ही ह्याच्यासोबत कार्बोहायड्रेटचीच भाजी खाल्ली तर ते मग उपयोगच नाही शरीराला. त्याच्याबरोबर फायबर पण थोडं घ्या. असा बॅलन्स म्हणजे बॅलन्स diet ज्यावेळेस तुमच्या ताटात येतो तो रिझल्ट 100% तुम्हाला चांगला मिळतो. आणि ह्याच जेवणाच्या प्रकाराची घरातल्या सवय लावायची आपल्याला. बरं, तुम्हाला एकट्यापुरता diet करायची गरज नाही ना. मग तुम्ही कुठं येताय आमच्यासारख्या डायटिशियनकडं, मग मी म्हणणार ह्या हे हे द्या, मग मला पैसे द्या. बऱ्याच जणांना diet ला फोन येतात, मग मी सांगतो आमची डायटिशियनची फी 500 रुपये आहे, कारण ते प्रॉपर लिहून द्यायला लागतं ना त्यांना. पण मी म्हणतो तुम्ही घेऊ नका, मी रोज तुम्हाला diet प्लॅन सांगतोय, रोज diet प्लॅन सांगतो, रोजच्या रोज video आहे उद्या काय खायचं ते. कारण diet प्लॅन तुम्हाला पूर्ण कमीत कमी कॅलरीज दिल्या तुमचं वेट लॉस होतो, पण तात्पुरता होतो. तसं करू नका, लाईफस्टाईल बदलूया. लाईफस्टाईल बदलून सगळ्यांच्या बरोबर सगळ्या कुटुंबाला आपण healthy ठेवूया. सगळ्या तुम्ही जे खाणार आहे तेच कुटुंबाला पण लागणार आहे.
असं काय कुठलं बाहेरचं जादू करून आणायचं नाही. प्रोडक्टच्या तर अजिबात ना लावू नका, लागू नका. प्रोडक्ट खाऊन वजन कमी करूच बसूच नका. किती दिवस खाणार आहे? खाणार किती दिवस आहे? का कायमस्वरूपीच खाणार आहे का तुम्ही? मग कशाला प्रोडक्ट घ्यायचं? बरं, हे प्रोडक्ट कुठून तयार होतं? साध्या साध्या गोष्टी आहेत. कुठल्या तरी शेतात, काय शेतातून तर प्रक्रिया करूनच, कुठल्या तर अन्नपदार्थातूनच ते तयार करून आले ना, आणि तेच आपण खातोय. शेतातल्याच कुणाच्या कुठून तर ते तयार करून आले, मग आपल्या शेतात काय वेगळं काय आहे का? मग ते का कसं खायचं ते फक्त आपण जाणून घेऊया ना. आता उदाहरणार्थ एखाद्या कुठल्या तरी याने तुम्हाला सोया प्रोटीन दिलं. सोया प्रोटीन कशापासून बनवलं जातं? गुगलला टाका, यूट्यूबला टाका, चॅट जीपीटीला टाका. मग परत त्याचं आपण लगेच सायन्स लावणार कोणतर, त्याच्यातलं कार्ब कमी केलं जातं, कॅलरीज कमी केल्या जातं. अरे दादानो, जे आहे ते शरीराला मानवणारच आहे आपल्याला, पण ते खाण्याची पद्धत, प्रमाण हे महत्त्वाचं आहे. मग ते बनवताना पण केमिकलयुक्त फॅक्टरी कधी गेला का तुम्ही? हां, म्हणजे हे लय भांडेफोड करण्यात आपला अर्थ नाही. त्याची पण इंडस्ट्री खूप मोठी आहे, ते पण चालणार, त्याला लागणार सगळंच काय, कारण सगळं शेतातलं खाऊन कोण एवढं शक्य पण नाही. सगळ्याच गोष्टी आल्या. त्यामुळे शेतकऱ्यांनी लक्षात ठेवा, आपल्या घरात जबरदस्त चांगला diet आहे, त्याला फक्त प्रोटीनयुक्त आणि फायबरयुक्त असा छाप पाडून बाहेर आणा, मग बघा रिझल्ट. आणि हे प्रोडक्ट तुम्ही बाहेर विकत घेण्यापेक्षा ह्यालाच कसं खायचं व्यवस्थित, त्याला रंगवून खाऊ नका, रंगीत खावा, रंगीत खावा, पण रंगवून खाऊ नका. रंगीत म्हणजे काय? पालेभाज्या हिरव्या आहेत, ठीक आहे, मग वेगवेगळ्या कलरचे फळं, पालेभाज्या हे खावा, रंगीत खावा, रंगवून नको. म्हणजे तुम्ही त्याच्यावरती प्रोसेस जेवढी करत जाल तसं त्याचा जे गुणधर्म आहे ते कमी कमी होतात आणि नको ते शरीरात आपण म्हणजे कचरा पेटीत भरल्या पोटात ते आपण वरून घेतोय. प्रोडक्ट घेताना पण बघा, जेव्हा तुम्ही कुठं जर प्रोडक्ट घेता तर ते तुम्हाला कमीत कमी खायला लावतात, जेवणाला रिप्लेस करायला लावतात आणि तुमच्याकडून घाम पाडून घेतात. म्हणजे काय झालं मग? असा तसा घाम आपण पाडतोयच की, घाम व घामाचा संबंध नाही, तर तुम्हाला हालचाली करायच्या आहेत, हालचाली करायच्या आहेत सातत्यानं. 1-2 तास व्यायाम केला आणि पुन्हा दिवसभर असला तरी उपयोग नाही. आता आज तर दिवसभर मला 2-3 फोन आलते की शुगर पूर्ण सोडली, वजन कमी झालं, चांगला रिझल्ट आला, पण आता आम्हाला थरथरतंय, चक्कर येते. मग त्यांना मी सांगत असतो की तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या, डॉक्टरांच्याकडे जावा, पूर्ण शुगर बंद करत बसू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक लक्षात ठेवा, जे काही त्रास होतात अगोदर तुमच्या डॉक्टरांना दाखवायचं.
कोणत्याही अंगावरती काढत बसू नका, डॉक्टरांचा सल्ला घ्या. व्यायाम हा लागणारच आहे, लागतोच, पण तुम्ही अचानक बऱ्याच वेळा मी कुठल्याही video मध्ये सांगितलं नाही की चहा पूर्ण बंद करा, भात बंद करा, चपाती बंद करा, नाही सांगत. हे खाऊनच करायचं आहे, कारण हे 12 महिने आपल्यात असणार आहे. ह्याच्याबरोबर तर बॅलन्स द्यायचा आहे. चहा पिला ना ठीक आहे, प्या, बिंदास प्या, पण त्या कॅलरीज बर्न करा. जे पिलाय ते बर्न करायची ताकद फक्त ठेवा. बरं, म्हणजे काय करायचं आहे की दगडं फोडायचे आहेत का? नाही. हालचाली करून बॉडीचे स्ट्रेचिंग जर केलं दर 1 तासानंतर 1 मिनिट 50, 40, 30 सेकंद स्ट्रेचिंग जर केलं तरी ते ऑटोमॅटिक त्याचं प्रोसेस चालू त्या बॉडीची कॅलरीज बर्न होण्यास. प्रमाण कमी असतं पण ठीक आहे, चांगलं होऊन जातं आहे. कारण जे शांत बसलेलं शरीर आहे त्याची हालचाल झाल्यामुळे सगळीकडं, म्हणजे गावठी भाषेत सांगू, सायन्स सांगत बसलं ते कुणाला कळणार पण नाही. ते ऑटोमॅटिक ते ॲक्टिव्ह झालं, ॲक्टिव्ह झाल्यामुळे त्या कॅलरीज बर्न चालू झाल्या. एवढ्या पेशी लगेच सगळीकडे रक्तप्रवाह चालू झाला, सगळ्या गोष्टी ज्या प्रोसेस चालू झाल्या आपल्या, त्याला कॅलरीज बर्न चालू झाल्या. त्यामुळे दर 1 तासानंतर 1 मिनिटाच्या का होईना काही हालचाली थोड्या थोड्या करा, त्याचा फायदा एवढा जबरदस्त होणार आहे. आपलं 10 मिनिट झालेले आहेत, त्यामुळं व्यायामाला तर अजिबात कारणं सांगायचं, व्यायामाला सुरुवात करा. खाण्याकडे लक्ष देऊया व्यवस्थित. जास्त कोणतंही डोक्यात घेऊन बसू नका, माझं वजन आहे, वजन आहे, वजन आहे, अजिबात निगेटिव्ह डोक्यात घेऊ नका. वजन काय करतं, इतक्या दिवस काय त्यानं केलं नाही, तुम्ही आहात ना अजूनपर्यंत. ह्याला फक्त चांगल्या पद्धतीने व्यायाम आणि आहार बदलूया, चांगला करूया आणि फॉलो करूया. धन्यवाद.